पावसाळा म्हटलं की सगळ्यात आधी आठवतात ती कांदा भजी. गाड्यावर मिळतात तशी अगदी गोल, एकदम क्रिस्पी आणि तेवढीच टेस्टी कांदा भजी आज आपण बनवणार आहोत. भजी परफेक्ट होण्यासाठी भरपूर टिप्स आहेत, कुरकुरीत होण्यासाठी टिप्स आहेत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडला तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. आता त्यासाठी आपल्याला बेसन पीठ लागणार आहे. जे मेजरमेंटचे कप असतात त्याने मोजून 1 कप एवढं, जे आपण रेग्युलर घरात वापरतो तेच पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये अगदी चिमूटभर हळद घातलेली आहे. मिक्स करायचे, थोडं थोडं पाणी घालायचे यामध्ये आणि पीठ आपल्याला अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करायचे. पाणी एकदाच जास्त घालायचं नाही, आपल्याला थोडं थोडंच पाणी घालायचे. शक्यतो भजी बनवण्यासाठी थोडंसं जाडसर पीठ वापरलं तर भजी छान क्रिस्पी होतात. अगदी हलकासा रवाळपणा जर पिठामध्ये असेल तर. आता पीठ अशा पद्धतीने पाहू शकता मी व्यवस्थित आधी मिक्स करून घेतले आणि आता यामध्ये मसाले घालणार आहे. यामध्ये आपण मीठ घालूयात. यासोबतच यामध्ये आपल्याला लाल मिरची पावडर घालायची आहे. असे भरड केलेले धने घेतलेले आहेत मी, ते घालते. यामुळे भजी छान लागतात, टेस्टी लागतात. बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची घातली आणि असं ओवा हातामध्ये चोळून घालायचं म्हणजे त्याला टेस्ट छान येते. यासोबतच थोडा लसूण आणि जिरे एकत्र कुटून घेतलेलं आहे ते यामध्ये घातले आणि याला मिक्स करते. आता भजी बनवण्यासाठीचं जे पीठ आहे ते जर तुम्ही असं एकाच डायरेक्शनने थोडा वेळ जर फेटून घेतलं तर पीठ छान होतं आणि आपली जी भजी आहेत ती छान एकदम स्पॉन्जी होतात आणि खूप क्रिस्पी होतात. तर त्यामध्ये आपल्याला सोडा वगैरे घालायची गरज पडत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने पीठ आपल्याला व्यवस्थित भिजवून घ्यायचं, फेटून घ्यायचं, त्याचा हलकासा कलर लाईट होईपर्यंत, आणि वेळ असेल तर 5-10 मिनटं त्याला रेस्ट व्हायला ठेवायचं. आता हे पीठ मी अगदी छान फेटून घेतले, हलकासा लाईट कलर आलेला आहे त्याला आणि त्याला मी 5-10 मिनटासाठी रेस्ट व्हायलासुद्धा ठेवलं होतं. 10 मिनटानंतर यामध्ये असा चिरून घेतलेला कांदा घालते मी. कांदा भरपूर घालायचा आणि उभा चिरलेला कांदा न घेता आपण पोह्यासाठी जसा कांदा चिरून घेतो तसाच कांदा चिरलेला आहे. भरपूर सारी यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आणि याला मिक्स करायचे. आता पाहू शकता आपलं पीठ अगदी मस्त झालेलं आहे. आता या पिठाची भजी एकदम छान होतात, एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत होतात. पण जर तुम्हाला जशी बाहेर गाड्यावरती भजी मिळतात तशी भजी हवी असतील तर त्यामध्ये अशा पद्धतीने थोडी आपल्याला बेकिंग पावडर घालायची आणि याला मिक्स करून घ्यायचे. जे बाहेर भजी बनवतात त्यामध्ये बेकिंग सोडा किंवा बेकिंग पावडर वापरली जाते. बेकिंग सोडाही वापरू शकता किंवा पावडरही वापरू शकता. बेकिंग सोड्यापेक्षा पावडर वापरली तर भजी जास्त छान होतात आणि ते आपल्याला जेव्हा भजी तळायची आहेत त्याच वेळेला सोडा किंवा पावडर काही असो त्याच वेळेला यामध्ये टाकून मिक्स करायचे आणि पटकन आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहेत. आता तळण्यासाठी तेल आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. भजी तळताना जर तेल खूप जास्त कडकडीत गरम असेल तर भजी वरून पटकन लाल होतील, आतमध्ये कच्चीच राहतील, मग ते भजी व्यवस्थित होणार नाहीत. त्यामुळे तेल मध्यम गरमच असायला हवं. गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची आपल्याला आणि अगदीच जर कमी गरम तेल असेल तर मग भजी खूप ऑइली होऊ शकतात. त्यामुळे आपल्याला तेल मध्यमच गरम ठेवायचं आहे. दुसरं म्हणजे भजी जेव्हा आपण तेलात सोडतो तर खूप जास्त प्रमाणातही सोडायचे नाही, त्यामुळे तेलाचं टेम्परेचर अचानक कमी होतं आणि मग भजी ऑइली होतात. त्यामुळे अशा पद्धतीने तेलामध्ये मावतील एवढेच भजी आपल्याला सोडायचे आहेत. त्याला व्यवस्थित तळायला जागाही मिळायला हवी आणि त्याला अशा पद्धतीने सतत हलवत व्यवस्थित तळून घ्यायचे. दुसरं म्हणजे जेव्हा आपण सोडा किंवा बेकिंग पावडर त्यामध्ये घालणार असू, प्रमाणातच घालायचे. जास्त प्रमाण तुम्ही जर सोड्याचे किंवा बेकिंग पावडरचे यामध्ये घातलं तर भजे खूप जास्त ऑइली होतात आणि मग ते खायलाही तेवढे चांगले लागत नाहीत. त्यामुळे अगदी चिमूटभर तुम्ही सोडा वापरणार असाल तर अगदी चिमूटभर घालायचा आणि बेकिंग पावडर वापरणार असाल तर सोड्यापेक्षा थोडी जास्त प्रमाणामध्ये वापरायची आहे. तर अशा पद्धतीने पाहू शकता एकदम मस्त आपली इथे भजी तयार होत आहेत. आणि जर तुम्हाला सोडा किंवा बेकिंग पावडर काहीच वापरायचं नसेल तर आधी सांगितल्याप्रमाणे बेसन पीठ थोडंसं जाडसर वापरायचं, पीठ चांगलं फेटून घ्यायचं आणि पिठामध्ये आपल्याला थोडंसं गरम कडकडीत गरम केलेलं जे तेल आहे ते 1-2 चमचे तेल घालायचं. त्यामुळे भजी अगदी छान होतात, क्रिस्पी होतात. त्यामुळे सोडा किंवा बेकिंग पावडर घालायची सुद्धा गरज पडत नाही. तर इथे पाहू शकता भजी मी सगळी तळून घेतलेले आहेत आणि एकदम मस्त झालेले आहेत, एकदम क्रिस्पी झालेली आहेत आणि छान गोलसुद्धा आलेले आहेत. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या कमेंट्स नक्की कळवा.